आणि सर्व कार्यकर्ते यांच्यातर्फे मी भैयांना एक शब्द देतो की चांगल्या पद्धतीनं भैयाला गाव प्लस राहील आणि भैयानी येणाऱ्या येणाऱ्या काळामध्ये आमच्याकडे खास लक्षही द्यावे. मी आता विनंती करतो की भैयांना भैयांनी मनोगत व्यक्त करावं.
त्याला बंद करायला लागलं ते. आज आपल्या काशी विश्वनाथाच्या गावामध्ये म्हणजेच किनी गावामध्ये आपण सर्व एकत्र जमलेलो आहोत. आज विधानसभेच्या होणाऱ्या निवडणुकीसाठी या गावात आपल्या कॉर्नर बैठकीसाठी उपस्थित आमच्याबरोबर आलेले राजाभाऊजी शेरखाने, सय्यदजी खलील सर, धनंजयजी राऊत, सिद्धार्थजी बनसोडे, आमचे उपळ्याचे देशनेते रामभाऊजी पडवळ, मुन्नाजी गोगरे, या ठिकाणची सय्यदजी खलील सर, मुन्नाजी खटावकर, मेहबूबजी पटेल, या गावचे प्रथम नागरिक बालाजीरावजी पाटील, उपसरपंच बबनजी हा हाजगुडे, भारत <clears throat> chairman Bharatji Lagale, Phulchandji Hajgude, Hiralalji Patil, Rameshwarji Kasatkar, Raja Rajabhau Hajgude vice chairman आणि सर्वच या ठिकाणची वडीलधारी मंडळी. मी सर्वांची माफी मागतो की सर्वांचं नाव घेऊ म्हणजे नाव घेण्यात वेळ न घालवता आदरणीय व्यासपीठ म्हणतो. आणि या ठिकाणी आज आपण किनी गावामध्ये आपले विचार मांडण्यासाठी आपण एकत्र जमलेलो आहोत. येणाऱ्या वीस तारखेला मतदान आहे आणि ह्या महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आज माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्याला या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, आदरणीय उद्धव बाळासाहेबजी ठाकरे साहेब, आदरणीय नानाभाऊ पटोले, राहुलजी गांधी, बाळासाहेबजी थोरात साहेब, अमित भैयाजी देशमुख साहेब, आदरणीय मधुकररावजी चव्हाण साहेबांनी मला या ठिकाणी आशीर्वाद दिलेला आहे. आणि नक्कीच या येणाऱ्या काळामध्ये या आपल्या भागासाठी एक तळमळ म्हणून या ठिकाणी काम करेल अशी या ठिकाणी ग्वाही देतो. आज मला वाटतंय की समोरचे उमेदवार राणा जगजितसिंह पाटलांना आपण खूप खूप या ठिकाणाहून गेली पन्नास वर्ष झालं त्यांच्या घराण्याला या ठिकाणी सत्ता दिली. अनेक पदं भोगली त्यांनी, परंतु या भागासाठी काही ठोस निर्णय सुद्धा ते घेऊ शकले नाहीत. ही एक मोठी आपल्या जिल्ह्याची शोकांतिका आहे. अनेक सहकारी संस्था उद्ध्वस्त केल्या, डीसीसी बँक असेल, कारखाने असतील, अडीचशे अडीचशे कोटीचे कर्ज त्या कारखान्यावर आहेत, तेरणा सहकारी कारखाना असेल. आपण पाहिलंय की त्याच सभासदांच्या माध्यमातून तेरणा चॅरिटेबल ट्रस्ट केलं, ते बाकी सगळे सभासद काढून स्वतः सभासद होऊन ती संस्था हडप केली. नेते आपले नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी त्यांना काही नाही दिलं, मेडिकल कॉलेज दिलं, इंजिनिअरिंग कॉलेज दिलं, अनेक संस्था दिल्या, परंतु एका रात्रीत त्यांनी शरदचंद्रजी पवार साहेबाला सोडून त्या ठिकाणी बीजेपीमध्ये प्रवेश केला. परंतु सांगत असताना एवढंच सांगायचंय, ह्या जिल्ह्यासाठी त्यांनी काय केलं, हा जिल्हा भकास करण्याचं काम त्यांनी केलं. तुम्ही वडीलधारी मंडळींना माहिती आहे, आज शेतकरी आत्महत्याला जिल्हा म्हणून आपला जिल्हा ओळखला जातो. सगळ्यात जास्त शेतकऱ्यांच्या आत्महत्या जर कुठं होत आहेत तर उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये. ही काय गौरवाची बाब नाही आपल्यासाठी, ही एक मोठी शोकांतिका आहे की ज्या जिल्ह्याला आपलं एवढं मोठं नेतृत्व लाभलं त्यांनी काहीच केलं नाही. दुसरी गोष्ट म्हणजे हा जिल्हा मागासलेला जिल्हा म्हणून भारतामध्ये तीन नंबरचा जिल्हा आहे आणि सगळ्यात श्रीमंत खासदार म्हणून ज्यावेळेस विवरणपत्रामध्ये होतं त्यावेळेस हे पाटील कुटुंबीय त्या ठिकाणी सगळ्यात श्रीमंत खासदार म्हणून नावाजलं गेलं. आज एकीकडे आपला जिल्हा सगळा खाईत घातला, सूतमिल उद्ध्वस्त, दूध संघ उद्ध्वस्त, ते त्यांच्या घराच्या मागं तुळजाई कारखाना आहे, फक्त चिमणी उभा केली त्यांनी, पंधरा वर्ष झालं नुसती चिमणी उभा केली आहे. सर्व सर्व सर्वसाधारण शेतकऱ्यांचे सगळ्यांचे शेअर्स त्या ठिकाणी आपल्या सगळ्या सर्वसामान्य शेतकऱ्यांचे शेअर्स तिथं गोळा करून, त्या प्रायव्हेट कारखाना असेल तर आपण समजू शकतो, परंतु सहकारी तत्वावर कारखाना काढला, सगळ्यांचे शेअर्स गोळा केले आणि हे पूर्ण कारखाना मातीत घालायचं काम या ठिकाणी केलं. मला वाटतं की आपण काय बघून मागच्या वेळेस तुम्ही त्यांना निवडून दिलं, मला हेच समजलं नाही आजपर्यंत. आज मला वाटतं की पाच हजार कोटी रुपये मी ह्या तुळजापूर तालुक्याला आणले म्हणून स्वतःची पाठ थुपटून त्यांनी नागरी सत्कार करून घेतला.
मला वाटतं की पाच हजार कोटी जर आणले ना, खरंच आपल्या ह्या तुळजापूर तालुक्याचं नंदनवन होईल. त्या शांघायप्रमाणे, दुबईप्रमाणे एवढं ही सिटी पाच हजार कोटीमध्ये सजलेली दिसेल, रस्ते दिसतील, अनेक संस्था, अनेक इमारती या ठिकाणी दिसल्या असत्या, परंतु या ठिकाणी काहीच दिसत नाही. मी म्हणतोय, मी त्यांना प्रश्न विचारतोय, जर तुम्ही पाच हजार कोटीचा विकास केला असेल तर प्रत्येक गावागावामध्ये शंभर दीडशे रुपयाची साडी वाटायचं काय कारण आहे हो तुम्हाला? एवढं तुमचं काम केलं असतं तर लोकांना साडी वाटण्याचं, साडी वाटण्यापर्यंत तुम्ही जाताय. अख्ख्या अख्ख्या जिल्ह्यामध्ये तुम्ही या ठिकाणी विकास कामं केली, मी या जिल्ह्याचे नेते म्हणून घेता, आणि एकीकडे तुम्ही म्हणता एवढे लोकांचे मी कामं केले म्हणता, पाच हजार कोटीचा विकास केला म्हणता, आणि एकीकडं महिलांना ते एकदाही घालू शकत नाही अशा साड्या वाटल्या तिकडे आमच्या खुदावाडी भागामध्ये, तुम्हाला अंदूर भागामध्ये, नंदगाव भागामध्ये, सर्वत्र आज प्रत्येक ठिकाणी पैशाचा महापूर त्या ठिकाणी यायला लागलाय. प्रत्येक आमच्या कार्यकर्त्याला, माझ्या जवळच्या सगळ्या आमच्या महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्याला एकेकाला बोलून खिशात पैसे घालायला लागले. ही एवढी मोठी शोकांतिका तुमच्या समोर आहे की बाबा एवढं पन्नास वर्ष तुम्ही काम करून जर लोक तुमच्या बरोबर नसतील तर किती मोठा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहेत. नक्कीच शेतकऱ्यांचे फार प्रश्न मोठे आहेत. ह्या बीजेपी सरकारनं आणि या राज्यातल्या महायुती सरकारनं सोयाबीनचे भाव काय झाले हो? दोन हजार तेराला आपण बघितलं, महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये अकरा हजार पर्यंत गेलेलं सोयाबीन आज कवडीमोल किंमत साडेतीन चार हजार, म्हणजे त्यावेळेस काढणीला दोन हजार दीड दोन हजार रुपये होते, आज काढणीला पाच आणि सहा हजार रुपये घेतायत. म्हणजे पाच आणि सहा हजार मध्ये गुत्त घेतायत, पण आपल्याला हे शेतकऱ्याला ही शेती परवडत नाहीये. परंतु ज्या हमीभावाप्रमाणे आज चार हजार नऊशेचा हमीभाव असताना सुद्धा आपल्याला हातामध्ये चार हजार चार बेचाळीसशे रुपये मिळत आहे. तीन तीन वर्षाचं सोयाबीन आपण सांभाळून ठेवलं. प्रत्येक शेतकऱ्याने आपल्या घरामध्ये तीन तीन वर्षाचं सोयाबीन तरी पण आज भाव येईल उद्या येईल म्हणून शेतकरी या ठिकाणी वाट बघत होता. परंतु हे हे सरकार शेतकऱ्याच्या विरोधात आहे. कांद्याचा आमच्या भागामध्ये कांद्याचं उत्पादन खूप आहे, त्या ठिकाणी कांद्याचा तोच प्रश्न आहे. दुधाच्या भावाचं काय, आज दुधाचे पाण्याची बाटली आपण वीस पंचवीस तीस रुपयाला घेतो, पण दुधाचे दुधाचे भाव बावीस आणि चोवीस आणि सव्वीस रुपयाच्या वर जात नाही. ही शेतकऱ्यांची अवस्था आहे. जीएसटी आज बी बियाणावर जीएसटी आहे, खतांवर जीएसटी आहे, जीवनावश्यक सगळ्या वस्तूंवर जीएसटी आहे. महागाई प्रचंड प्रमाणामध्ये वाढलेली आहे, गॅसचे दर वाढलेले आहेत.
आज महिलांना एकीकडं आपण बघताय लाडकी बहीण योजना, यापुढेही लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी आपल्या दादाला मतदान करा. बघा, हे ह्या ही आचारसंहितेचा भंग नाही का? आम्ही त्या अधिकाऱ्याला सांगितलं, प्रत्येक गावामध्ये असं लावलंय, इतके दिवस बरी लाडकी बहीण आठवली नाही त्यांना साडेचार पाच वर्षात. तुम्ही ज्यावेळेस निब्बर हबाडा दिला लोकसभेला त्यावेळेस त्यांना लाडकी बहीण आठवली. आज या लाडक्या बहिणीचे सांगतो की आज आपलं ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार येईल आणि ह्या महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांनी या ठिकाणी पंचसूत्री कार्यक्रम घेतलेला आहे. ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार येईल, पहिल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये या दीड हजाराच्या ऐवजी त्या ठिकाणी महिलांना तीन हजार रुपये करण्याचं आश्वासन या ठिकाणी दिलं. आपल्या ठिकाणी आपण ज्यावेळेस उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री झाले त्यांनी पहिल्या आपल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय घेतला की दोन लाखापर्यंत कर्ज माफ केलं म्हणून. या ठिकाणी हे सरकार आपलं सरकार आल्यानंतर पहिल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये भरपूर निर्णय घेणार आहे. त्यात निर्णय एक म्हणजे तीन लाखापर्यंत कर्ज या ठिकाणी शेतकऱ्यांचं माफ होणार आहे. आणि जे नियमित भरतात, जे नियमित कर्ज भरतात त्यांना पन्नास हजाराचं अनुदान त्या ठिकाणी वाढवून देणार आहे. दुसरं म्हणजे आपल्या महिला भगिनींसाठी मोफत बस प्रवास आणि <clears throat> मोफत शिक्षण या ठिकाणी या पंचसूत्री कार्यक्रमामध्ये. तिसरं म्हणजे चौथं म्हणजे या ठिकाणी जातीय गण जातीय जनगणना करून सर्व समाजाला न्याय देऊन या ठिकाणी ही जी मराठा आरक्षणाचा तेढ निर्माण होतोय, पन्नास टक्क्याच्या आतमध्ये आरक्षण हे ही जी मर्यादा आहे ती वाढवून देणार आहे म्हणून ह्या राज्य सरकारनं आणि आपल्या महाविकास आघाडीच्या नेत्याने ठरवलेलं आहे. दुसरा म्हणजे या ठिकाणी पाच लाखाचा आरोग्य विमा या ठिकाणी पंचवीस लाखापर्यंत वाढवून या ठिकाणी आरोग्य हा विमा शेतकऱ्यांसाठी, शेतकरी कुटुंबासाठी देणार आहे. अशा भरपूर अशा योजना महाविकास आघाडीच्या शरदचंद्रजी पवार साहेब, नानाभाऊ पटोले आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी मिळून घेणार आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपण नक्कीच महाविकास आघाडीच्या मागे राहावं अशीच विनंती करतो. बरंच काही आहे. आज प्रत्येक ठिकाणी हे विद्यमान आमदार आरेरावीची भाषा करतात. त्यांची जे हा खुनशी स्वभाव आहे तुमच्या इकडच्या लोकांना माहिती आहे, पण आमच्या इकडे आत्ताच माहिती झाला आहे. परंतु आम्ही त्यांना काही त्यांची दादागिरी खपवून घेणार नाही. आम्ही त्या शिंदपळच्या एका प्रकरणामध्ये तुम्हाला सांगतो, त्यांनी उद्घाटन करायला आले. बरं, उद्घाटन करायला आल्यानंतर हा बरोबर आहे, या ठिकाणी उद्घाटन करायला आल्यानंतर मी त्यांना एकच प्रश्न विचारला, दादा आम्ही या शेतकऱ्याला घेऊन आलोय, शेतकऱ्याचा प्रश्न आहे, त्यांचा ज्या ठिकाणी पंप हाऊस आहे, ज्या ठिकाणी हे उजनीचं पाणी आदरणीय विलासरावजी देशमुख साहेबांनी सगळ्या पश्चिम महाराष्ट्राचा विरोध करून या ठिकाणी ह्या <clears throat> पाण्यासाठी मंजुरी दिली एकवीस टी एम सी कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पाला, जेणेकरून ह्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये हे पाणी आपल्यासाठी येणार आहे, शाश्वत विकास होणार आहे. त्यामुळे दृष्टिकोन ठेवून ह्या एकवीस टी एम सी पाणी आपल्याला मंजूर केलं. त्यामध्ये आदरणीय मधुकररावजी चव्हाण साहेबांची फार मोठी भूमिका आहे, आज ओमदादांची मोठी भूमिका आहे, कैलासदादाची मोठी भूमिका आहे. मला वाटतंय दहा वर्ष पंधरा वर्ष झालं या योजनेला आणि ही योजना ह्या महायुतीच्या सरकारच्या काळामध्ये ठप्प पडलेली आहे. आपल्याला केवळ महाविकास आघाडीच्या काळामध्ये अडीच वर्ष मिळाले, त्यातले दोन वर्ष कोरोनामध्ये गेले. परंतु माननीय जयंतजी पाटील जलसंपदा मंत्री होते आणि ओमदादानी आणि कैलासदादांनी त्यांच्याकडे पाठपुरावा करून त्या कामाचा प्राधान्य क्रम ठरवून त्या ठिकाणी काम चालू झालेलं आहे. त्याचे पैसे आत्ता मिळालेले आहेत आणि उद्घाटन आपले आमचे विद्यमान आमदार या ठिकाणी करायला गेले. तिथं चाळीस फुटाचा मोठा हार आणला, दुसरा ना पोतभर नारळ सोलून ठेवलेलं की तिथं नारळ आता उद्घाटन करायचं, त्या सिंपल तलावातलंच पाणी रामदरावामध्ये टाकायचं. जन मोठं जनरेटर आणलं होतं आणि त्या जनरेटरद्वारे त्या मोटरीला कनेक्शन देऊन त्या ठिकाणी ते पाणी, तिथलंच पाणी रामदरा टाकायचं आणि उजनीचं पाणी आलं म्हणून मोठा शो करायचा होता, त्यांना दाखवायचं होतं की मी केलंय म्हणून. परंतु त्यांचा हा उद्घाटनाचा बोग म्हणजे अर्धवट काम आहे ते, त्या अर्धवट कामाचं श्रेय कशाला घेता म्हटलं, काम पूर्ण होऊ द्या, अजून लाईट कनेक्शन नाही म्हणलं, त्या शेतकऱ्याचा मावेजा दिला नाहीये. म्हणून मी तिथं ज्यावेळेस त्यांना जाब विचारण्यासाठी गेलं तर त्यांनी मला आरेरावीची भाषा केली, धक्काबुक्की करण्याची भाषा केली. परंतु मी एवढंच सांगितलं, तुम्ही जर तेरचे पाटील असेल, मी पण तुळजापूरचा स्वाभिमानी पाटील आहे. त्या ठिकाणी त्यांनी जाता जाता डिवचायची गरज नव्हती. आम्ही एका साईडला उभारलो होतो, पत्रकारांना आपण मुलाखत द्यावी जावं म्हणलं होतं, परंतु जाता जाता काय म्हणले, या ठिकाणी चावणाऱ्या लोकांची बाईट घेता का म्हणले. चावणाऱ्या लोकांची म्हणजे आम्हाला कुत्रे समजले का म्हणलं तुम्ही, कुत्र्याची उपमा दिली आम्हाला. ठीक आहे, आम्ही लोकांचे सेवक म्हणून कुत्रं म्हणून पण घ्यायला तयार आहे, परंतु मी म्हणलं तुमच्यासारखा गद्दार तर कुत्रं कोण नाही म्हटलं या ठिकाणी. अहो मला वाटतंय की कुणी तुमच्याकडे किती पैसे असतील त्याला घेणं देणं नाही, पण माणसामध्ये स्वाभिमान राहिला पाहिजे. तुम्ही असं प्रत्येकाला बोला, आमदार आहे म्हणून तुम्ही सहन केलं पाहिजे, प्रश्न विचारलं तर सहन करायला पाहिजे. आज एवढं मला मानायचं आहे की तुम्ही मंत्री राहिलेला आहात, तुमचे अख्खं घरानं पन्नास वर्ष तुमचं मंत्रीपद दिलेलं आहे, तुम्ही लोकांचं एक सुद्धा बोलून ऐकून घेऊ शकत नाही.
लोकांचे प्रश्न ऐकून घेऊ शकत नाही. तुम्ही लगेच आरेरावीची भाषेवर येता आणि अपशब्द बोलता लोकांना. मी काही एकटा नव्हतो तिथं, सर्वसामान्य शेतकरी माझ्या मागे होते. त्या शेतकरीच्या प्रश्नासाठी मी तिथं गेलो असताना त्यांनी जर असे अपशब्द केल्यानंतर मी बोलणारच ना, मी का सहन करू त्यांचं? आज मला या ठिकाणी सांगायचंय की एक उदाहरण नाही, मी निम्न तेरणा प्रकल्पामधल्या तेवीस गावांचा प्रश्न विचारल्यानंतर त्यांनी अकरा वेळेस मूर्ख म्हणले त्या लोकांना, त्या समितीला, ए तुम्ही मूर्खपणा, तुम्ही खाली बसा म्हणायला लागले. आज आमच्या एका शेतकऱ्याला कात्रीमध्ये, शिंदफळ मतदारसंघामध्ये कात्री गाव आहे, तिथं संजय देशमुख म्हणून आमचे एक कार्यकर्ते आहेत, त्यांनी राणादादा त्यांना म्हणले की मी ऐंशी लाखाचा रस्ता टाकलेला आहे. ती म्हणले कुठल्या टाकायचा ते सांगा, म्हणले दाखवा म्हणले आम्हाला रस्ता. तर जिल्हा परिषदचा आहे का, बी अँड सीचा आहे का, अजून कुठल्या खात्याचा आहे का? ए येड्या शांत बस म्हणे त्याला. अरे येड्या, ती म्हणला येडा तू शहाणा आहे म्हणून तर तुला निवडून दिलंय म्हणले, मला येड्या म्हणण्याचा अधिकार तुला कोणी दिला? मी एक सर्वसामान्य शेतकरी आहे, मी एक सर्वसामान्य इथला नागरिक आहे, मी प्रश्न विचारू शकत नाही का म्हणले तुम्हाला? आज त्या जर माणसाला जर येड्या म्हणत असेल, त्यांना जर असं उलट बोलत असेल, काय तुम्ही आमदार, तू आमदार तुझ्या घरचा आहे म्हणलं ते. मला इथं मी एक शेतकरी म्हणून तुम्हाला बोलायला आलो, मी इथला इथला मी ग्रामपंचायतचा सदस्य आहे म्हणले, मी प्रश्न विचारू शकत नाही का म्हणले आमदाराला आहे का? तुम्ही ती क्लिप सुद्धा आज मी बाहेर काढणार आहे, माझ्याकडे पूर्ण रेकॉर्ड आहे, मी काय खोटं बोलणार नाही तुम्हाला. परंतु यांची जी आरेरावीची भाषा आहे, सत्तेची मस्ती आहे, पैशाची मस्ती आहे यांच्याजवळ, ही उतरवणं गरजेचं आहे, यांची घराणीशाही उतरवण्याची गरज आहे. आज आपण सर्व ह्या धाराशिवकरांनी, उस्मानाबादकरांनी त्यांना खूप काही दिलंय, परंतु माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला एक संधी द्यावी एवढंच या ठिकाणी विनंती करायला आपल्याला आलो. म्हणून आज जो काही आमच्या पक्षश्रेष्ठीनं, सगळ्या पक्षाच्या लोकांनी जे काही आम्हाला विश्वास दाखवलाय तो सार्थ करण्याचा मी या ठिकाणी अभिवचन या ठिकाणी आज किनीकरांना देतो. आणि येणाऱ्या काळामध्ये जी काही वीस तारखेला आपण मतदान करणार आहेत, तर माझ्या हाताच्या चिन्हासमोरील बटन दाबून मला प्रचंड मताने विजयी करा एवढंच या ठिकाणी आवाहन करतो. आणि ज्या काही समस्या आपल्या भागातील असतील, ज्या काही ज्या ज्या अडचणी असतील त्या सोडवण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करेल असं आशा या ठिकाणी आश्वासन देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी आता विक्रम भैया आभार मानतील.